नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, C bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री जगन पर्वत पाटील, गाव पाटणादेवी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांचा जवळपास म्हणजे यांचे दोन चिरंजीव आहेत. आता आपण या प्लॉटला उभे आहेत. हा रमेश भाऊ पाटील यांचे मोठे चि नोट मोठे चिरंजीव यांचा प्लॉट आहे आणि पलीकडे त्यांच्या दुसऱ्या चिरंजीवांचा प्लॉट आहे, अशोक भाऊ पाटील. मागच्या वर्षी आपण या बागेला सी बायो ॲस्थेटिककडनं ट्रीटमेंट दिली असता आपल्याला अतिशय छान प्रकारे माल हा निघालेला आहे. या प्लॉटमधून चालू वर्षी आपण जवळपास साडेसातशे ते आठशे कॅरेट माल हा गेलेला आहे. कोणत्याही प्रकारचा तेल्या प्लेग मर ह्या प्लॉटला नव्हता. त्याच परिस्थितीमध्ये अशोक भाऊ पाटलांचाही माल जवळपास साडेआठशे ते नऊशे कॅरेट माल हा गेलेला होता. त्या प्लॉटलाही कोणत्याही प्रकारचा तेल्या प्लेग मर नव्हता. तसेच दोघं प्लॉटांची जी साईज आहे आपण साडेचारशे पाचशे ग्रॅम साडेपाचशे ग्रॅमपर्यंत आणि राऊंड कलर शायनिंगचा माल श्री बायोच्या माध्यमातून वेगवेगळ्या उत्पादनांचा वापर केल्यामुळे आपण यशस्वीपणे माल हा काढला होता. चालू वर्षी श्री रमेश भाऊंनी थोडीशी आग्रेसरमध्ये भूमिका घेत असताना एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या हिशोबाने आपण या बागेची पानगळ घेतल्यानंतर आज जर आपण सत्तावीस जानेवारीच्या हिशोबाने बागेची जर परिस्थिती बघितली तर आपल्याला चौकी सेट होण्याच्या स्टेजमध्ये आपल्याला गर्भधारणा ही मोठ्या प्रमाणामध्ये जाणवून येऊ राहिली. जर आपण बागेची जर परिस्थिती बघितली तर आपल्याला चौकी टू चौकीमध्ये आपल्याला पॉईंट टू पॉईंट आपल्याला गर्भधारणा ही जाणवते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या प्लॉटमध्ये इंडी रूट्स आणि प्रोमयुक्त खतांचा वापर, त्यासोबतच क्रिया पावडर या उत्पादनांचा वापर केल्यामुळे आपल्याला काडीमध्ये फुगवणी चांगली मिळाली आणि त्या काडीमध्ये फुगवण झाल्यानंतर काडीमध्ये गर्भधारणा चांगली मिळाली. फक्त आपण पाण्याचं व्यवस्थापन हे व्यवस्थित ठेवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून चौकी ज्या ज्यावेळी सेट होते त्यावेळेस आपल्याला चौकीमध्ये लालपणा जाणवून येत असतो. तो लालपणा म्हणा म्हणजेच आपण ती गर्भधारणा अशी म्हणू शकतो. आपण काकांना विचारू, जगन काकांना, की आपल्याला रिपोर्ट कसे वाटले, रिझल्ट कसे वाटले मागील वर्षी,
मागच्या वर्षाचे रिपोर्ट एकदम रिझल्ट भारी लागले एकदम काही.
आपल्या मालाची क्वालिटी कशी होती?
एकदम एक क्वालिटी म्हणजे शेंडे नाही टाकला इतक्या वर्षी बा बा भारी माल होता.
आता चालू वर्षी आपण नाशिकला आणि राहत्यालाच विकला रमेश भाऊ पाटलांचा माल.
आम्ही तिथे नऊ दिवस मुक्कामाला होतो एकाला.
बापरे. आणि साईज, कलर,
एकदम साईज कलर एकदम जबरदस्त होता गाडी.
इतर शेतकऱ्यांचं काय भूमिका होती?
इतकं शेतकरी काय म्हणजे बाबा तुम्ही शेनेट आदळलं का बा त्या बागावर? नाही म्हणलं बेगर बागाचं शेनेट होतं, शेनेट नव्हतं बागावर.
हम्म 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 हम्म. तर मी डाळिंब उत्पादकांना सूचित करेल की मागील एक आठ ते नऊ दिवसापासून आपल्याकडे सातत्यपूर्ण ढगाळ वातावरण व दुसरी गोष्ट म्हणजे थंडीचा प्रभाव असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला केन ही चालू आहे किंवा झाडांनी शाकीय स्वरूप हे पकडलेलं आहे अशा ठिकाणी आपण मॅजिक मिक्स सी प्लॅटिनो आणि सी ट्रिपल नाईन या उत्पादनांचा वापर हा करावा. ठिबकच्या माध्यमातून आपण M S K Nutrix L S, M S K Hortiflora या ठराविक उत्पादनांचा वापर हा करावा. आपल्याला जर वाटतं आहे की ज्या ठिकाणी शाकीय उत्पादन किंवा शाकीय केन आपली ही जास्त चालू आहे अशा ठिकाणी आपण शाकीय केन ही काढू नये. ज्या ज्या ठिकाणी आपण केन काढतोय त्या त्या ठिकाणी आपल्याला मोठी जास्त शाखीय वाढ होताना आपल्याला दिसते. ज्या पद्धतीने आपण श्री बायोकडनं ट्रीटमेंटही देतोय, तर आपण बागेचं व्यवस्थापन हे व्यवस्थित करावं असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेल. तर मी तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना सूचित करेल की आज आपण आंब्या बहारामध्ये पानगळ घेतलेली असेल, वेगवेगळ्या स्टेजमध्ये असेल, आपण खतांचं नियोजन हे व्यवस्थित ठेवावं व फवारणींचं व्यवस्थापन जर योग्य असेल तर शंभर टक्के आपण यशस्वी होऊ. पुढे वातावरण जर खराब राहिलं तर शंभर टक्के आपल्या प्लॉटांना तेल्या म्हणा, प्लेग म्हणा किंवा अँथ्रॅकनोज म्हणा, सर्कोस्पोरा म्हणा किंवा खरडा म्हणा, अशा विविध बुरशींचा सामना हा करायचा आहे. पण चालू वर्षी जर आपण चॅलेंज जर म्हटलं तर आपल्याला फुल निघण्यासाठीच खूप कसरत करावी लागते असं विविध प्लॉटांच्या व्हिजिटमधून आपल्याला जाणवते. तर आपल्याला काही जरी अडचण आली तर आपण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मला संपर्क हा करू शकतात असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.